जय भवानी, बघा आता आपण खाली तलाव पाहतो.
जय शिवाजी.
या तलावाला तीर्थ गंगासागर तलाव असं म्हटलं जातं.
तलाव काढा.
महाराजांच्या राज्याभिषेकाला खास काशीवरनं गागाभट आले होते. यानं सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी आणलं, राज्याभिषेक झाला, उरलेलं पाणी तीर्थ म्हणून या तलावामध्ये सोडण्यात आलेलं आहे. बघा याच्यावरती गागाभट्टाने छोटीशी कविता रचलेली आहे. कविता अशी आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त समुद्रांचे पाणी, जलिले राज्याभिषेकासाठी जल झाले तीर्थांची गरम, नाव त्याचे गंगासागर. पस्तीस पस्तीस फूट खोल आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटरचा घेरा आहे. बघा याची गत एवढीच आहे, गडावरती जरी दोन वर्ष पाऊस पडला नाही तरी गडावरती पाण्याची टंचाई नसते. बघा हे चार महिने एप्रिल, मे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे आणि जूनचा पहिला हप्ता, हे चार महिने खाली गावामध्ये पाण्याचा तुटवडा असतो. परंतु गडावरती असे अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. बघा गडावरती तिन्ही टाइम जरी आपण आंघोळ केली तरी आपल्याला पाण्याचा संप हा पाहायला भेटत नाही. बघा एवढं मोठं आहे. तिथे जे दोन बुरुज पाहतोय, एक विजयस्तंभ, एक मनोरे, हे पूर्वी एकावरती एक सात मजले होते. बघा आता आपल्याला किती मजली पाहिजे? एक दोन मजली.
हा.
हे तीन दोन मजले एवढे उंच दिसतात.
बरोबर.
मग हा सातवा मजला किती उंच असेल हो? एकावरती महाराजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या, एकाचा विजयस्तंभ होता, एकाचा विजय ज्यावेळी महाराज विजयाचं प्रतिकूल घ्यायचे कुठलाही गड किंवा.